नमस्कार, मी किशोरी घायवळ. टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण आलेलो आहोत दादरमधील सुविधा ज्वेलरी इथे आणि इथे काय काय कलेक्शन आहेत, कुठल्या कुठल्या नवीन गोष्टी आहेत आणि rakshabandhan च्या निमित्ताने तुम्ही तुमच्या बहिणींना कुठलं gifts देऊ शकता, याच्या आयडिया काय असतील ते आपण पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. इथे असे खूप छान पोटलीचे जे ऑप्शन आहे, जे पोटली बॅग असते तर ते टू फिफ्टीपासून थ्री हंड्रेडपर्यंत इथे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. आता ही जी आहे ती एक मस्त आहे, हंड्रेड रुपीजला आहे आणि खूप वेगवेगळे व्हरायटी सुद्धा आहे त्याच्यामध्ये आणि वेगवेगळे कलर सुद्धा आहेत. हा एक पिंक कलर आहे, डार्क पिंक, आणि त्याची जी पकडण्याची जी हँडल जे आहे ते मोत्यांचं आहे पूर्ण. त्याच्यानंतर इथे ग्रीन कलर सुद्धा आहे आणि ही डिझाईन सुद्धा खूप सुंदर सुंदर आहे. जशी ही एक म्हणाली एक अगदी सिम्पल सोबर अशी आहे, त्याच्यामध्ये मल्टी कलर आहेत आणि खूप सुंदर अशी दिसते. आणि ही एक पैठणीचं जो असं पदर असतो, काही वेळा कधी ओढणी असते, त्याच्यावर ही खूप सुंदर अशी सूट करेल. काठपदराचं जर तुम्ही काही वेअर केलं असेल त्याच्यावर खूप सुंदर पद्धतीने हे दिसून येईल अशा. आणि याच्यामध्ये बरेचसे ऑप्शन्स आहेत. एक रेड कलरचा आहे, एक ग्रीन कलरचा आहे, त्याच्यानंतर हा डार्क पिंक आहे आणि वेगवेगळे पोटलीमधले हे ऑप्शन्स इथे अवेलेबल आहे. वरती सुद्धा बघू शकता तुम्ही एम्ब्रॉयडरी केलेल्या मोत्यांच्या काही डिझाईन्स आहेत, त्याच्यात सुद्धा वेगवेगळे मल्टी कलर आहेत. काही ब्लॅक कलरची एक आहे डिझाईन, ती पाहू शकता तुम्ही. जसं काही वेस्टर्न घातलं असेल त्याच्यावर सुद्धा तुम्ही घेऊ शकताय. म्हणजे ही तुम्ही अशी स्लिंग बॅग म्हणून पण अशी घेऊ शकता की एक गोल्डन त्याला आहे हँडल आणि अशी चमकीचा रंग आहे आणि पूर्ण पिंक कलर त्याच्यामध्ये दिसून येतोय. दादरच्या सुविधा ज्वेलरीमध्ये अप टू फॉर्टी पर्सेंट इथे सेल आहे, तर कुठलीही वस्तू तुम्ही घेतली तर तुम्हाला इथे फॉर्टी पर्सेंट डिस्काउंट मिळणार आहे. तसे काही इथे अजून पोटलीचे सुद्धा प्रकार आहेत. एक नवीन हा सुद्धा एक छान असा मल्टी कलरचा एक मर्जंटा कलरचा आहे. असे खूप हा फोर फिफ्टी लिहिलेली आहे याच्यावर प्राइस. तसे वेगवेगळे इथे पॅटर्न्स आहेत आणि हे जे काही आहेत ते सुद्धा आहेत. म्हणजे समजा तुम्हाला gifts द्यायचे असेल तर हा खरं तर बेस्ट ऑप्शन ठरू शकतोय. हा एक सुंदरसा आहे, तो मी तुम्हाला दाखवते. हा पूर्ण डायमंडने भरलेला आहे खरं तर, एकदम मल्टी कलर असे वेगवेगळे डायमंड्स आहेत त्याच्यामध्ये, मोती दिसत आहेत, मणी आहेत ते पूर्ण. हा पूर्ण मण्यांनी भरलेला. याची प्राइस जी आहे ती दोन हजार चारशे पन्नास रुपयाची प्राइस आहे आणि याच्यावर पंचवीस टक्के डिस्काउंट आहे. ही पूर्ण हे बघा एक बॉर्डर तुम्ही पाहू शकता, हे पूर्ण डायमंड आहेत, इथे खाली पण डायमंड आहेत आणि बाकीचं जे वर्क आहे ते सगळं मल्टी कलर मोत्यांचं असं दिलेलं आहे. पर्सचा जसा एक ऑप्शन आहे तसाच सुविधा ज्वेलरीमध्ये काही या ज्वेलरीचे काही ऑप्शन्स आहेत. तर झुमक्यांसाठी प्रत्येक मुली खरं तर वेड्या असतात आणि झुमका हा त्यांचा खरं तर एक खूप असं वीक पॉईंट असतो की झुमके म्हटले की असं छान वाटतं आणि मलाही सुद्धा झुमक्यांची खूप आवड आहे, त्याच्यामुळे खूप छान इथे कलेक्शन दिसतंय आणि मला असं घेण्याचा मोह आवरता येत नाही खरं तर. वेगवेगळे इथे वेग रंग आहेत, पॅटर्न्स आहेत आणि खूप छान असे मोत्यांचे डिझाईन्स आहेत. हे एक आता आपण तुम्ही पाहू शकता की एक सुंदर असे कुंदनचे जे मोती असतात ते दिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये डायमंड आहेत. तर याच पॅटर्न मध्ये असे खूप सारे रंग आहेत इथे. ग्रीन आहे, त्याच्यानंतर हा व्हाईट मोत्यांचा एक दिसतोय, एक येल्लो दिसतोय, एक ब्लू मध्ये दिसतोय. हे जे काही पॅटर्न्स आहेत, त्याच्यानंतर हे जे मोठे झुमके आहेत मोत्यांचे ते सुद्धा इथे अवेलेबल आहेत आणि याच्यावर सुद्धा up to forty percent discount आहे. हे रिंग मधले जर तुम्हाला आवडत असतील, रिंग आणि प्लस झुमके खाली, तर हा सुद्धा एक बेस्ट ऑप्शन आहे. म्हणजे कोणत्याही ड्रेसवर, कोणत्याही साडीवर तुम्ही हे वेअर करू शकता, कारण याच्यामध्ये वेगवेगळे कलर आहेत. आणि याच्यात जर तुम्हाला असे मोठे नसतील आवडत तर हा एक छोटा झुमक्यांचा ऑप्शन आहे की रिंग पण आहे आणि छोटे झुमके आहेत. समजा हे हे तर मल्टी कलर्स झाले, पण एकच कलर जर तुम्हाला हवा असेल तो फेंट मध्ये, तर तो असा आहे, जे लाईट म्हणजे पिंक सुद्धा नाही वाटत आहे किंवा व्हाईट सुद्धा नाही वाटत आहे, असा हा रंग दिसतोय. त्याच्यानंतर हे वेगळे झुमके समजा तुम्हाला हवे असतील तर याच्यात सुद्धा छान असे ऑप्शन आहे. डायमंड मध्ये सुद्धा डायमंडचं काही तुम्हाला ज्वेलरी हवी असेल, म्हणजे ड्रेसवर तर छान दिसतातच, पण साडीवर सुद्धा छान शोभून दिसतील असे की पिंक कलर आहे, त्याच्यानंतर चॉकलेटी दिसतोय, त्याच्यामध्ये मरून जो कलर आहे तो दिसतोय. त्यानंतर त्याच्यामध्ये अजून दुसरे दुसरे जर तुम्हाला अगदीच मोठे कानातले आवडत असतील तर हे अगदीच बेस्ट ऑप्शन आहे. म्हणजे गोल्डन असेल, सिल्वर असेल किंवा मोत्यांचा काही वर्क असेल तर त्यापैकी कुठल्याही साडी किंवा ड्रेसवर हे खूप सुंदर दिसणार आहे. जर तुम्ही घागरा वेअर करणार असेल तर घागऱ्यासाठी हे अगदीच असे मोठे जे हे ऑप्शन आहे ते खरंच बेस्ट वाटतील. त्याच्यानंतर हे सुद्धा आहेत कुंदन मोतीचे. आणि हे तर सर्वच म्हणजे मोत्यांचं जर कलेक्शन तुम्हाला घ्यायचं असेल तर हा बेस्ट ऑप्शन आहे. आणि गोल्डन जर तुम्हाला काही हवं असेल तर हे बघा, हे तुम्ही पाहू शकता. म्हणजे साऊथ इंडियन लुकवर असे हे गोल्डन त्याच पॅटर्न मधले, म्हणजे साऊथ इंडियन पॅटर्न मध्ये जे काही असेल ते आहेत. हे अगदी सुंदर असे आहेत. त्यांच्यावर प्राइस सुद्धा लिहिलेली आहे, ते आपण बघू शकतो एकशे तीस रुपये वगैरे. हे बघा, हे एकशे तीस चे आहेत, तुम्ही पाहू शकता.
बाद में ना.
हे इथे काही ऑप्शन्स आहेत दुसरे आपण पाहिले, जसं तो एक पाहिला ऑप्शन, तसंच हे दुसरे आहेत. एक पिंक कलरचा आहे, त्याच्यानंतर एक सिल्वर आहे आणि हा एक खरंच खूप सुंदर असं दिसतोय की मल्टी कलर ऑप्शन, ज्याच्यामध्ये येलो, त्याच्यानंतर पिंक आणि ब्लू असे कलर दिसतात. तसेच वेगवेगळे पॅटर्न सुद्धा इथे आहेत. एक ब्लॅक कलर आहे, जसं तुम्ही काही वेस्टर्न असेल त्याच्यावर घेऊ शकता. त्याच्यानंतर ग्रे दिसतोय, हा सुद्धा एक ग्रे मध्ये चांगला ऑप्शन आहे. हा एक पिंक आहे आणि पिंक शेड मध्ये असे बरेचसे आहेत. आणि ह्या जे सर्व वॉलेटची जी रेंज आहे ती फाईव्ह हंड्रेड पासून स्टार्ट होते आणि पुढेही आहे. अजून इथे काही ऑप्शन्स आहेत ते सुद्धा आपण पाहूया.
इथे सुद्धा जे काही ऑप्शन्स आहेत त्यांनी आता याच्यामध्ये तर खूप सुंदर अशी डिझाईन केलेली आहे, वर्क आहे, व्हाईट कलरचा आहे आणि त्याच्यामध्ये मोती दिलेले आहेत. तर ह्या ही जी सर्व फाईव्ह हंड्रेड पासून पुढे आहेत, ज्या वरती आहेत त्या ज्या दिसत आहेत डिझाईन्स त्या काही अठराशे आहेत, काही दोन हजाराच्या सुद्धा इथे बॅग्स अवेलेबल आहेत. जर तुम्हाला काही कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर हा ऑप्शन अगदी बेस्ट ठरू शकतो. ही काही आहे अजून एक नवीन डिझाईन त्याच्यामध्ये दिसते. त्याच्यानंतर ही एक गोल्डन आहे, त्याच्यानंतर कॉपर गोल्ड जे आता नवीन बरेच ट्रेंडी म्हणजे नेकलेस असतील, इयरिंग्स असतील, त्याच्यामध्ये असा हा रंग आता खूप सध्या ट्रेंड मध्ये आहे आणि त्याच्यात हा ही जी पर्स आहे ती खरंच खूप उठून दिसणार आहे. ठीक आहे, आपण पर्स पाहिले, त्याच्यानंतर इयरिंग्स पाहिले, तसंच बांगड्या, हा सुद्धा इथे बांगड्यांचा खूप सुंदर ऑप्शन इथे अवेलेबल आहे. किंवा आता प्रत्येक काही मुलींना म्हणजे मॅचिंग घालायला खूप आवडत असतं, त्याच्यामुळे जर तुम्हाला डायमंड मध्ये आवडत असेल तर हे खूप सुंदर, म्हणजे आधी तर मी पाहिलेलं फक्त व्हाईट डायमंड मध्ये, पण आता इथे प्रत्येक रंगाच्या ज्या बांगड्या आहेत त्या अवेलेबल आहेत, त्याही डायमंड मध्ये, म्हणजे रेड असेल, ऑरेंज असेल, ग्रीन असेल, गोल्डन असेल किंवा मग तुम्हाला एखाद्या घागऱ्यावर असेल pink, faint pink, baby pink आपण ज्याला म्हणतो तसे रंग डायमंड मध्ये उपलब्ध आहेत. जर आणि जर मल्टी कलर वेगवेगळ्या जर तुम्हाला बांगड्या हव्या असतील तर बापरे, इथे तर सगळेच ऑप्शन अवेलेबल आहेत. आणि तेही जे आपण स्टीलच्या म्हणतो बांगड्या त्या आहेत, बेंटेक्सच्या बांगड्या इथे आहेत आणि प्रत्येक कलरच्या आहेत, त्याच्यावर चमकी आहे गोल्डन कलरची आणि वेगवेगळे रंग जे आहेत ते इथे सगळेच अवेलेबल आहेत. म्हणजे बांगड्यांचाही सुद्धा इथे पर्याय उपलब्ध आहे. जर तुम्हाला ब्रेसलेट पाहिजे असतील तर ब्रेसलेट सुद्धा इथे खूप छान असे डायमंडचे ब्रेसलेट आहेत. ही जी एक डिझाईन आहे ती मोत्यांची दिसते, मोत्यांचा ब्रेसलेट आहे. त्याच्यानंतर हा पूर्ण सेट जो आहे म्हणजे पूर्ण मनगटावरती डिझाईन दिसेल असा ब्रेसलेट आहे डायमंडचा. त्याच्यानंतर ही एक गोल्डन डायमंड मध्ये जी डिझाईन आहे ती सुद्धा इथे अवेलेबल आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला बहिणींना कुठलं गिफ्ट द्यायचं असेल तर पर्स असेल, झुमके असेल किंवा बांगड्या, ब्रेसलेट हे बेस्ट ऑप्शन तुम्हाला सुविधा ज्वेलरी इथे पाहायला मिळतील. त्याच्यामुळे या rakshabandhan ला तुम्ही इथे नक्की भेट द्या आणि तुमच्या बहिणींना आनंदी करा. कॅमेरामन शिवा कुरीलसह किशोरी घायवट, टाईम महाराष्ट्र, मुंबई.